नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर चला या आपण आज तुम्हाला मी खडी मिशनमध्ये खडी कशी तयार केली जाते आणि क्रश सँड कशा प्रकारचे बनवले जाते तर तुम्हाला मी आता सविस्तर सांगणार आहोत. तर चला या बघू आपण आज आपण एक ठिकाणी खडी मिशनला भेट द्यायला आलेलो आहोत. तर खडी कशा प्रकारे तयार होते तर जाणून घेऊया. तर चला मग जास्त वेळ न घेता आपण आता खडी कशी तयार होते याकडे जाऊया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तर हा हापर आहे. या हापरमध्ये दगड, हे दगड जे खाणीमधले दगड असतात ते दगड आणून इथं टाकले जातात. आणि हा तुम्हाला मोठा हापर दिसल बघा. या हापर दिसल्यानंतर इथून दगड ते खाली जातात. खाली एक मशीन आहे, त्या मशीनमध्ये जाऊन दगड फोडले जातात. आणि तुम्हाला हे दिसतंय, हा बेल्ट आहे, तुम्हाला असं दाखवतो बघा. इथे एक मशीन आहे चाक फिरणारे आणि इथं मशीन फोडून या ठिकाणी मशीनमध्ये दगड इथून वरून दगड खाली जातात. आणि ती जी खालची मशीन आहे त्या मशीनमध्ये बघा तुम्हाला दाखवतो, इथून दिसत नाही मशीन, तर बघा तुम्हाला थोडं खाली जाऊन दाखवतो परत. तिथून दगड फोडून अशीच वर जाते मशीन इकडं. आणि बघा खडी बनते, इथं तयार होते खडी. आणि पहा अजून आपण इकडे येऊया. हा इकडे एक हापर आहे, ह्याच्यामध्ये एक 10 एमची खडी येते आणि इथून क्रश तयार होते, वाळू तयार होते, ते पण तुम्हाला दाखवत आहे. तर आपण आता चला खाली जाऊया आणि खाली जाऊन सविस्तर बघूया मशीनमध्ये खडी कशी, दगड कशी येऊन कशी पडतात दगड, तर आपण ते पाहूया. तर एक मिनिट वॉच करा, आपण पुन्हा जाऊया खाली, खाली जाऊन बघूया सविस्तर. चला मित्रांनो, आता वरून आपण खाली आलेलो आहोत आणि आवाज काय जास्त चांगला येत नाही, मोठा आवाज बोलावं लागतोय. तर बघा वरून असा दगड खाली येतो आणि त्याच्यामध्ये मशीनमध्ये दगड बारीक होत आहे आणि असा वर जातो. इकडं जी जाळी आहे त्या जाळीमध्ये दगड पडून जाळीतून खाली येऊन इकडं खडी तयार होते. पहा कशी वाटते तुम्हाला खडी. तर बघा अशा प्रकारे खडी तयार होत आहे. इथं तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी मित्रांनो. पहा खडी कशी तयार होते आणि आता सध्याला गाडी भरत आहे इथं. पहा ही खडी तयार झालेली आहे. बघा खडी कशी वाटते, कशी खडी आहे, मस्त काळी भोर खडी आहे. बघा, आवडली का खडी? सर्वांनी कमेंट लाईक करा. अशा प्रकारे खडी खाली पडत आहे. मित्रांनो, आपण दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. हे क्रश सँडचं मशीन आहे. ह्या ठिकाणी क्रश सँड तयार होते या मशीनमध्ये. आणि वरती जो हापर आहे तुम्हाला दिसतोय तो, त्यात 10 mm खडी जाते. तिथून खाली येऊन ह्या मशीनमध्ये बारीक भुगा होतो आणि असा हा भुगा ह्या चाळणीत जाऊन हा पुढे असाच वरती निघून इथं गाड्या भरल्या जातात. आणि तुम्ही बघा, इथं क्रश सँड आहे. तुम्हाला मी क्रश सँड दाखवतो. बघा कधी छान क्रश सँड आहे, खूप सुंदर बांधकामासाठी वापरले जाते. चला, तुम्हाला दोन्ही खडी आणि क्रश सँड कसं बनवले जातात तर दोन्ही पण तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला आवडले असेल खडी आणि क्रश सँड कसे बनवतात ते. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज खडी मिशनमधून खडी कशी तयार होते आणि क्रश सँड कसे तयार होते तर तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्ह ब्लॉगला लाईक करा. आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. पूर्ण माझा तुम्ही व्हिडिओ बघितला, तुमचा मनापासून धन्यवाद. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. चला सर्वांना बाय बाय, गुड बाय.